गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
माझे नाव मोहित धनलाल पारधी. माझ्या सहकार्याचे नाव दर्शन ईश्वर बिसेन. आम्ही सचिन हायस्कूल पाटेकुरा येथून एक मॉडेल तयार मॉडेल तयार केलेलं आहे. त्या मॉडेलचे नाव आहे मल्टीपर्पज फार्मिंग इन्स्ट्रुमेंट. ह्या मॉडेल करण्यामागचे उद्देश आहे की आपले शेतकरी शेतकऱ्या शेतीत काम करताना वेगवेगळ्या उपकरणांचा काम कर वापर करतात आणि अने अनेक काम एका वेळी करत नाही. हे तर ह्या मॉ मॉडेलच्या आधारावर आपण एका वेळी अनेक काम करू शकतो. ह्या मॉडेलचे फायदे आहेत. हा मॉडेल इको फ्रेंडली आहे, वेळेची बचत होती आणि ह्या मॉडेलच्याद्वारे बॅटरी ऑपरेटर असल्यामुळे हा विजेची बचत होईल, खर्च कमी येईल आणि शेतकऱ्याला औषधी फवारताना जास्त त्रास होणार नाही आणि एका वेळी अनेक काम होतील. मॉडेलची कामे आहेत फवारणी करणे, ग्रास कट कटिंग करणे आणि बी पेरणी करणे, हे मॉडेलचे काम आहेत.